हे देखो, एक किडामारी वनस्पती आहे. हे बघ, ही किडामारी, ही किडामारी नावाची वनस्पती आहे. इथं फळ पानं सगळे कामाला येतात. हे पाच पानाचं बेल.
काय घ्यायचं इकडं?
हा, ते व्हिडिओ करतोय. हां, हे पाच पानाचं बेल. एक काली निरगुडी, देखो काली निरगुडी. ये स्पेशल लोबान का झाड़, देखो इसको ऐसा लोबान आता है. देखो ये देखो, ये लोबान आता है. देखो इसकी, हे बघ, याचं फुलं पानं, हे बघ, हे लोबानचं झाड, हे वैजयंती तुळस, असे भरपूर झाड आहेत. हे हे बघ, सर्पगंधा, हा, हे काळा चंदन, ही मंडूकपर्णी ब्राह्मी, ही तुळस, निशोथ आणि हा पांढरा पळस. आता याला काही फुलं तर नाही आहेत, पण मार्चमध्ये फुलं येतील याला. खूप मोठा आहे, तीस वर्षाचं झाड आहे. पूर्ण पांढरा असतो, त्याचं खोड बीड सगळं पूर्ण पांढरं, त्याची पानं पण. ते फुलाचा पण फोटो टाकलेला आहे माझ्याकडे, ऑफिसला गेलो फुलाचा फोटो पण. हे अंजन लोखंडी, हे बृहस्पती पांढरी रिंगणी.
आज बी का कोरफड तोडायची?
हां, थांब थांब. हे लक्ष्मणा, मोठं लक्ष्मण. याला थोडं पाणी टाकत जाय. हे हे वांग्याला, हे लक्ष्मणाला.
मग टाकताना सकाळी मारले मी पाणी.
हां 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 चांगलं पण. हो. हे अस्मंतारेच झाड.
ते बघ, ते वांगे बी केवढे झाले तिकडे ते समोर आम्ही लावले.
हम्म. चिरायता, कडू चिरायता, कालमेघ. ऐसे बहुत सारे हैं पर वो अभी ये अंकोल, ये जंगली लहसुन, हे गळ, दंती.